हाय, हॅलो, नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. चला तर आज आहे गौरी पूजनाचा दिवस आणि पाहू शकताय माझी तयारी झालेली आहे. 6 वाजून गेलेले आहेत संध्याकाळचे आणि मी तुम्हाला आता गौरायांची आरास दाखवते. गौरी पहा आपल्या मस्त मागे. चला आता दाखवते सगळ्यांनी या गौरी पूजनासाठी. आणि पहा या आपल्या गौरी, गौरींसाठी त्यांच्या आवडीचं सगळं खाऊचं, सगळे खायचे पदार्थ तिच्या बाळासाठी आणि त्यांच्या गौरायांसाठी. आणि किती छान दिसत आहेत गौराया पहा, प्रसन्न त्यांच्या चेहऱ्यावरच्या मुद्रा पहा तुम्ही, भाव देखणं त्यांचं रूप आजचं. आपले बाप्पा, सगळ्यांवरती बाप्पाची कृपादृष्टी राहू देत. संकटनाशक आपला गणपती बाप्पा सगळ्यांचे दुःख दूर करतोच करतो. आणि इकडे पहा सोन्याच्या पावलांनी आलेल्या आपल्या गौराया. गौरी घरात असलं ना की गौरी गणपती कुठलेही सण उत्सव की घरात खरंच आनंदाला उधाण येतं आणि खूप छान प्रसन्न वाटतं एकदम. आणि गणपती गौरीचा हा सण तर 10 दिवसांचा खूप भारी, अगदी मंगलमय वातावरण होऊन जातं. आणि इथे पहा अशीच मी तांदळाची पिंड आणि हरतालिका ठेवलेले आहेत. त्याच्या अवतीभोवती आईंच्या 2 आणि माझ्या 2. गणपतीसोबतच आम्ही याचं सुद्धा विसर्जन करत असतो, म्हणून आज इथे मांडल्यात. चला सगळ्यांनी नमस्कार करून घ्या. चला तर आजचा आहे गौरींच्या हळदी कुंकवाचा दिवस. हे पहा सगळ्यांना तर आपण सांगितलेलंच आहे. सगळ्यात आधी आता मी गौरीला हळदी कुंकू देणार आहे. मानाच्या आपल्या गौरी, पहिला मान त्यांचा. 10 दिवसाचा आनंदाचा हा सण, गौरींना हळदी कुंकू देऊयात म्हणून.
आरती कुठे गेली?
आणि कशा दिसत आहेत आमच्या गौरी सांगायला विसरू नका कमेंट थ्रू. माझं लवकर आवरलं तर म्हटलं चला सगळ्यांना घरोघरी सांगून यावं. मी सगळ्यांना सांगूनही आले आणि काही ठिकाणी हळदी कुंकू घेऊनसुद्धा आले आणि पुन्हा आईंसोबत परत जाणार आहे. आता हळदी कुंकवाला सगळ्या सुवासिनी येतीलच, त्याच्यानंतर आपण गणपती गौराईंची आरती पण करणार आहोत.
देखो, किसी भी बाइक से हवाबाजी कर लो, लेकिन अगर आपके पास एक बुलेट है तो बिल्कुल मत करना, वरना एक दिन आपकी जान।
आरशामध्ये पण दिसत आहेत. चला आता मी आली हळदी कुंकवाला जाऊन, आता आईंबरोबर परत जायचं. नंतर सांगायला गेले सगळ्यांना तर हळदी कुंकू सुद्धा घेऊन आले.
माझ्या भाग्याचं, माझ्या सौख्याचं, लेण सोन्याचं माझं कुंकू. रोज पूजिते, रोज जपिते, लाख मोलाचं माझं कुंकू. हा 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 कुंकू.
ताई आलेले आहेत तिथे. हळदी कुंकू झालंय. हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनते नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन, स्मरण मात्रे मन, कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना. दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षा. सुरवर वंदना जय देव जय. संसारी अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाचे वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय. त्रिभुवन भुवनी पाहता तुझैसे नाही, चारी श्रमले परंतु न बोलवे काही. साही विवाद करिता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे पावसी लवलाही. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
कुठे ठेवू?
कुठे ठेवू हे?
ठेव तिथेच.
काय काय घेतला वाजवलं तो?
हो दीदी घे.
नुसतं ठाण ठाण
घरात फिरव बाया.
तालच वाजवलं.
तू घेतला का देवांश प्रसाद?